अरबी समुद्राच्या किनाऱ्याजवळून पाणबुडी निघेल, ज्यात एकूण तीस प्रवासी असतील, सोबत दोन ड्रायव्हर्स आणि एक गाईड असेल. जवळपास दोन अडीच तासाचा प्रवास केल्यानंतर ही पाणबुडी समुद्रात खोलवर जाईल आणि मग तुमच्या डोळ्यांना दिसेल द्वारका, समुद्रात बुडालेली श्रीकृष्णाची नगरी. गुजरातमध्ये जन्माष्टमी किंवा दिवाळीपासून पाणबुडीद्वारे द्वारका दर्शन सुरू होणार असल्याची बातमी आली आणि पाणबुडीतला प्रवास इमॅजिन करणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्यासमोर द्वारकेचं चित्र उभं राहिलं. उंच भिंती, भव्य कळसाची मंदिरं, त्याचे नक्षीदार खांब, कलाकुसरीनं नटलेली प्रवेशद्वारं हे सगळं पाण्याखालचं दृश्य द्वारकेचं नाव घेतल्यावर आपल्या डोळ्यांसमोर उभं राहतं. त्यात समुद्राखाली जाऊन द्वारका दर्शन म्हणजे पाण्याखालची द्वारका डोळ्यांना बघायला मिळणार हेच डोक्यात आलं असेल. पण समुद्राखाली खरंच द्वारका आहे का? एक संपूर्ण शहर समुद्राखाली कसं गेलं असेल? आणि आतापर्यंत द्वारकेचे काय अवशेष सापडलेत? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Dwarka श्रीकृष्णाची नगरी, अरबी समुद्र आणि गोमती नदीच्या संगमावर वसलेलं असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान, भारतातल्या सात पवित्र तीर्थस्थळांपैकी एक तीर्थस्थळ, चार धामांपैकी एक धाम. महाभारत, स्कंदपुराण अशा कित्येक ग्रंथांमध्ये द्वारकेचा संदर्भ आढळतो. इतकंच नाही तर गुजरातमध्ये झालेल्या एका उत्खननात सापडलेल्या ताम्रपटावर देखील द्वारकेचा आणि तिथं श्रीकृष्णाच्या वास्तव्याचा उल्लेख असल्याचं सांगण्यात येतं. द्वारका नगरीच्या निर्मितीबद्दल एक पौराणिक कथा सांगण्यात येते. श्रीकृष्णानं कंसवध केल्यानंतर मगध देशाचा राजा कंसाचा सासरा जरासंधनं मथुरेवर हल्ले चढवले. तेव्हा श्रीकृष्ण आणि बलराम यांनी जरासंधचे सतरा हल्ले परतवून लावले. पण अठराव्या हल्ल्यावेळी पराभवाचा अंदाज घेऊन श्रीकृष्णानं रणभूमी सोडली. मथुरेतल्या लोकांच्या सुरक्षेसाठी त्यानं सोबत घेऊन मथुरा सोडली. सगळ्या प्रजेला घेऊन तो पश्चिमेकडे गेला. तिथं त्यानं समुद्र देवतेकडे नगरी वसवण्यासाठी जमीन मागितली. देवांसाठी रचनाकाराचं काम करणाऱ्या विश्वकर्मानं एका रात्रीत तिथं नगरी वसवली आणि तीच ही द्वारका. असंही सांगण्यात येतं की श्रीकृष्णानं कुशस्थळी या ठिकाणाजवळ द्वारका नगरी उभारली, ज्यात जवळपास हजार महल होते. किल्ल्याला असते तशी संपूर्ण शहराला तटबंदी होती, सोन्याचे दरवाजे होते. द्वारका फक्त यादवांना मगधांपासून आश्रय मिळवण्यासाठी बांधलेली नगरी नव्हती, तर ते एक महत्त्वाचं बंदर होतं असंही सांगण्यात येतं. द्वारका हे बंदर असण्याचे काही इतर उल्लेख देखील सापडतात. त्यानुसार द्वारका कराची, अरबी आणि आफ्रिकन देश यांच्याशी होणाऱ्या व्यापारांसाठीचं महत्त्वाचं ठिकाण होतं. इथं पोहोचण्याचा एकमेव मार्ग समुद्रीच होता. पण पौराणिक कथांमध्ये ज्या नगरीचा उल्लेख सोन्याची दारं, तटबंदी आणि स्वतः श्रीकृष्णानं वसवलेली नगरी असा आहे, ती द्वारका बुडाली कशामुळं? द्वारका पाण्याखाली जाण्याच्याही वेगवेगळ्या मान्यता आहेत. एका मान्यतेनुसार महाभारताचं युद्ध संपल्यानंतर गांधारीच्या शापानुसार यादव वंशीयांमध्ये युद्ध सुरू झालं. ही सगळी परिस्थिती आणि संहार बघून बलरामानं देहत्याग केला. मग श्रीकृष्णाची अवतार समाप्ती देखील झाली. त्यानंतर द्वारकेमधली स्थिती चिघळली. तेव्हा अर्जुनानं उरलेल्या यादवांना हस्तिनापूरमध्ये येण्याचं आवाहन केलं. यादवांनी द्वारका सोडली आणि त्यानंतर काही वर्षांनी द्वारका पाण्याखाली गेली. दुसऱ्या मान्यतेनुसार ज्यावेळी श्रीकृष्णाच्या पायाला बाण लागला आणि श्रीकृष्णाचा मृत्यू झाला तेव्हा कलियुगाची सुरुवात झाली आणि उसळलेल्या समुद्रानं आपली जमीन पुन्हा आपल्या अधिपत्याखाली आणली आणि द्वारका समुद्रात बुडाली.
आता या गोष्टी फक्त मान्यतेमध्येच आहेत का? तर नाही. समुद्राच्या पातळीचा आलेख आणि महाभारताचा कालखंड यांचा मेळ साधून द्वारका कशी बुडाली हे सांगण्यात येतं. शास्त्रज्ञांच्या मते पंधरा हजार वर्षापूर्वी समुद्राची पातळी आत्ताच्या पातळीपेक्षा शंभर मीटरनं कमी होती, पण सात हजार वर्षापूर्वी ती आत्ताच्या पातळीपेक्षा वाढली. मग साडेतीन हजार वर्षापूर्वी ती पुन्हा ओसरली आणि त्यानंतर पुन्हा वाढली. आता हा कालखंड महाभारताशी जोडताना गीतेचा एक संदर्भ देण्यात येतो. गीता लिहून पाच हजार एकशे साठ वर्ष झाली हे गीता जयंतीवरून सांगण्यात येतं. पण पुरातत्व खात्याकडून ज्या प्रकारे वर्षमोजणी केली जाते आणि पौराणिक कथांनुसार जशी वर्षमोजणी केली जाते यात तफावत आहे. पण हे तफावतींचं समीकरण जेव्हा समुद्राची पातळी ओसरली तेव्हा द्वारकेची निर्मिती झाली आणि मग पातळी वाढल्यानं द्वारका पाण्याखाली गेली हे सिद्ध होत असल्याचा दावा करण्यात येतोय. पण समुद्राखाली असणारी द्वारका शोधण्याचे प्रयत्न कसे सुरू झाले? तर काही संदर्भांनुसार एकोणीसशे साठच्या दशकात इंडियन एअरफोर्सचं एक विमान अरबी समुद्रावरून उडत होतं. तेव्हा द्वारकेच्या जवळ त्यांना समुद्राच्या पाण्यात एक भिंती सदृश्य बांधकाम दिसलं. समुद्रात अशी तटबंदी का बांधली असावी असा त्यांना प्रश्न पडला आणि त्यानंतर झालेल्या शोधात द्वारकेचे अवशेष सापडायला लागले. तर दुसऱ्या संदर्भानुसार द्वारका शहरात बांधकामासाठी एक जुनं घर पाडण्यात आलं. पाया घालायला त्याच्या खालची जमीन खोदण्यात आली. तेव्हा एका मंदिराचे अवशेष दिसले आणि त्यातूनच उत्खननाला प्रोत्साहन मिळालं. एकोणीसशे साठच्या दशकात पुण्यातल्या डेक्कन कॉलेजनं द्वारकेमध्ये उत्खनन केलं तेव्हा त्यांना तिथे मातीची खेळणी सापडली. त्यानंतर पुरातत्व खात्यानं एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये शहरात उत्खनन केलं. जमिनीवरच्या या उत्खननात पुरातत्व खात्याला काही मंदिराचे अवशेष सापडले. यावरूनच समुद्राखालची द्वारका खरंच असेल का या प्रश्नांचं उत्तर मिळवण्याची उत्सुकता ताणली गेली आणि मग सुरू झाला एक दमवणारा पण अनेक रहस्य उलगडणारा शोध. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये झालेलं संशोधन हे मुख्यत्वे जमिनीखाली झालं होतं, ज्यात खोदकाम करणाऱ्या टीमला अनेक भांडी सापडली होती, जी इसवी सन दोन हजार वर्षापूर्वीची असल्याचं स्पष्ट झालं होतं. मंदिराचे अवशेष, भांडी याच्यासोबतच आणखी एक गोष्ट सापडली, ती म्हणजे चुनाखडीचे दगड. हेच दगड पुढे द्वारकेच्या अस्तित्वाच्या खुणा ठरवण्यात महत्त्वाचा धागा ठरले. कसा ते सांगतोच, पण या गोष्टीमुळं शास्त्रज्ञांची उत्सुकता वाढली आणि पुढचं टार्गेट ठरलं समुद्राचा तळ गाठणं. एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव या नऊ वर्षाच्या कालावधीत दरवर्षी समुद्राचा तळ गाठण्यात आला. चार मीटर ते बारा मीटर अंतरात शोधकाम झालं. या कामासाठी पुरातत्व संशोधक इतके इरेला पेटलेले की नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी संस्थेचे महत्त्वाचे सदस्य असलेले एस रंगनाथ राव यांनी गुजरातमध्ये तळ ठोकला. त्यांनी समुद्राचा तळ गाठून द्वारकेचे पुरावे शोधण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. त्यांना द्वारकाधीश मंदिराच्या उत्तरेला समुद्रात असलेली पाचशे साठ मीटर भिंत सापडली. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये झालेल्या समुद्राच्या तळाच्या उत्खननात देखील दगडी खांब, आयताकृती आणि अर्धगोल दगड सापडले. या दगडांचं वैशिष्ट्य म्हणजे द्वारकेत जमिनीखाली जे उत्खनन झालं होतं त्यात सापडलेला दगड आणि समुद्रात सापडलेला दगड यात अनेक साम्य आढळली. साहजिकच जमिनीवरची द्वारका समुद्रात बुडाली हे फक्त पौराणिक कथा नसून त्याचे पुरावे आहेत हा दावा आणखी बळकट झाला. द्वारकेचे अवशेष शोधण्यात महत्त्वाचं ठरलं ते दोन हजार सात साली झालेलं उत्खनन. पुरातत्व खात्याचे तत्कालीन डायरेक्टर आलोक त्रिपाठी यांच्या नेतृत्वात द्वारकाधीश मंदिराच्या उत्तरेला हे उत्खनन झालं.
ज्यात नाणी, भांडी, खेळणी तर सापडलीच, पण समुद्रात हायड्रोग्राफिक मॅपिंग करून एक ठराविक जागा मार्क करण्यात आली आणि याच जागेवर सर्वेक्षण झालं. यावेळी समुद्रात सापडलेले दगडी नांगर, त्यात वापरलेला चुनखडीचा दगड यामुळे दोन गोष्टी स्पष्ट झाल्या. द्वारका हे वापरात असलेलं बंदर होतं आणि द्वारका जवळच्या परिसरात आढळणारा चुनखडीचा दगड जसा जमिनीवर आहे तसाच समुद्राखाली सुद्धा. थोडक्यात आतापर्यंत द्वारकेच्या उत्खननात दगडी भिंत, मंदिराचे अवशेष, खांब, मानवनिर्मित अर्धाकृती आणि आयताकृती दगड, नांगर, खेळणी, भांडी आणि नाणी सापडली आहेत. यातल्या काही गोष्टी सिंधू आणि हरप्पन संस्कृतीपेक्षा पूर्ण वेगळ्या आहेत. काही गोष्टी ब्रॉन्झ एज नंतरच्या काळातल्या आहेत. तर जे दगडी नांगर फक्त द्वारकेतच आढळलेत असं सांगण्यात येत होतं ते जगभरात इतर ठिकाणी देखील आढळलेत. त्यामुळं द्वारकेत आढळलेल्या काही अवशेषांचा संदर्भ महाभारताच्या कालखंडाच्या जवळपास जाणार आहे असं सांगण्यात येतं. तर काही अवशेष इसवी सन पूर्व दोन हजार सालातले आहेत. काही सिंधू संस्कृतीच्या थोडे आधीचे असल्याचा अंदाज आहे. साहजिक ज्या प्रकारे आपल्याला द्वारका म्हणल्यावर मोठे महाल, दरवाजे, नक्षीदार बांधकाम इमॅजिन होतं, अगदी तसेच अवशेष पाण्याखाली सापडलेले नाहीयेत. समुद्राखालची द्वारका शोधण्यात भरती ओहोटीचं वेळापत्रक, अपुरी संसाधनं आणि तंत्रज्ञानात असलेली अपेक्षित सुधारणा या गोष्टी पाहता बरेच अडथळे आहेत. पण आता गुजरात सरकारकडून सुरू होणाऱ्या द्वारका दर्शनामुळं या उत्खननाला चालना मिळेल असं सांगण्यात येत आहे. पण मग मोठे खांब, नक्षीदार अवशेष सापडले नाहीयेत तर द्वारकेचे म्हणून कुठले फोटो दिसतात? तर तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असलेला फोटो जो द्वारकेचा म्हणून फिरत असला तरी नेपच्यून मेमोरियल रीफ या यू एसमधल्या ठिकाणाचा आहे. आता दिसणारा फोटो सुनामीनंतर द्वारकेच्या मंदिराचे अवशेष बाहेर आले असं सांगून फिरत असला तरी तो तमिळनाडूच्या महाबलीपुरम इथला मंदिराचा आहे. तर हा फोटो द्वारकेतल्या महालाचा वाटत असला तरी नेपच्यून मेमोरियल रीफचाच आहे. मग द्वारकेच्या अवशेषाचे खरे फोटो कुठले? तर हे दगडी नांगर, समुद्राखाली मोजमाप सुरू असलेले दगड आणि भिंती, या भिंतीचेच अवशेष आता पाणबुडीतून होणाऱ्या द्वारका दर्शनामधून पाहण्यात येतील असं सांगण्यात येत आहे. पण त्यामुळं द्वारकेच्या उत्खननात आणखी चालना मिळेल आणि कदाचित महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग माहिती, इतिहासाला आणि वर्तमानाला जोडणारी माहिती पुढे येईल असं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, समुद्राखाली द्वारका आजही अस्तित्वात असेल का? द्वारकेची सध्याची अवस्था काय असेल? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी बोल व्हिडिओच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.